ग्रामस्थांनी आयोजित केलेल्या आजच्या या सभेच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, समोर बसलेले आपण सर्व मान्यवर, सर्व बंधू, सर्व भगिनी, सर्व पत्रकार आणि उपस्थित सहकारी मित्रांनो, सुरुवातीलाच मी दिलगिरी व्यक्त करतो की कार्यक्रम पत्रिकेत वेळ 6ची लिहिली होती, मी आलो 9 वाजता, पत्रिकेत लिहिली 6 वाजता, मला सांगितली 8 वाजता.
आम्ही सांगितलं 5 वाजता, आम्ही 5 वाजता.
त्यामुळं यायला उशीर झाला आणि आपली गैरसोय झाली. अनेक महिला घरातलं काम असल्यामुळं घरामध्ये निघून गेल्या. मी सुरुवातीलाच तुमचं सगळ्यांचं मनापासून आभार मानतो की तुम्ही एवढ्या उत्साहामध्ये आज या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. खरं तर लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला यायला पाहिजे होतं, परंतु त्यावेळेला मी घरामध्येच पडून एक ॲक्सिडेंट झाला, खुबा फ्रॅक्चर झाला, हात फ्रॅक्चर झाला आणि 3 महिने हॉस्पिटलमध्ये राहायला लागलं, 1 महिना घरी राहायला लागलं आणि त्यामुळं 4 महिने असेच गेल्यामुळे थोड्या भेटीगाठी कमी झाल्या. आपल्यातले काही लोक हॉस्पिटलमध्ये सुद्धा भेटायला आले, पण आता काही तसं काळजी करण्यासारखं काही कारण नाही.
कारण राजकारणामध्ये आजारी पडलं तरी लोकांना चालत नाही, तुम्ही आजारी कसं काय पडले. आणि त्यामुळं आज आपली सगळ्यांची भेट झाली. आधीच्या वक्त्यांनी आपल्या भावना मांडलेल्या आहेत, आनंद व्यक्त केलेला आहे आणि भविष्य काळामध्ये ज्या काही परिस्थितीला आपल्याला सामोरं जायचं आहे, कारण तुम्हाला माहिती आहे की साधारणतः आता विधानसभेच्या निवडणुकीला 35-40 दिवस राहिले, जास्त काळ राहिला नाही. कधीही आता आचारसंहिता लागेल आणि आचारसंहिता लागल्यानंतर साधारणतः 13 नोव्हेंबरला मतदान होईल अशी माहिती अधिकृत नाही परंतु अनधिकृत माहिती ही माझ्याजवळ आहे. आणि त्या निमित्तानं काल दिवसभर रांजणगाव गटामध्ये होतो, आज तुम्हाला भेटायला आलो आणि तुम्ही एक जो विश्वास दिला की तुम्ही काही घाबरू नका, आम्ही आहे सगळे, पण मी घाबरलेलोच नाही. आणि घाबरू तर कोणाला घाबरू, समोरच्या लोकांना, कारण आपण कधी राजकारण करतच नाही. आपण जे करतो ते सगळं समाजकारण असतं आणि विकासाचं काम आहे. आणि म्हणूनच आज जी एक आनंदाची भावना माझ्या या सगळ्या तरुण सहकाऱ्यांमध्ये, ज्येष्ठ सहकाऱ्यांमध्ये आहे, ती भावना ती त्याच्याचमुळे आहे. कारण असं आहे की शेवटी सरकारमध्ये सुद्धा काही सगळंच आपल्या मनाप्रमाणे होत नसतं, काही कमी जास्त गोष्टी होतात. आता मी जवळजवळ 35 वर्ष झाले महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आमदार म्हणून काम करतोय. त्याच्यातली 20 वर्ष जुन्नर तालुक्यातली 14 गावं होती आणि त्यांनी देखील असंच भरभरून प्रेम दिलं आणि दरवेळेला मोठा एक मताधिक्य द्यायचं काम केलं. त्यामुळे आजही जुन्नर तालुक्यातले अनेक लोक माझ्याकडे येतात, कामं सांगतात, मी त्यांची कामं करून देतो. कारण एकदा ऋणानुबंध जमले की ते कायम राहतात आणि कायम राहिले पाहिजे. नुसतं आपलं कामापुरता मामा असं काय असायचं काही कारण नाही. आणि गेले 15 वर्षसुद्धा तुम्ही सगळ्यांनी जे प्रेम दिलं, सहकार्य दिलं, आशीर्वाद दिला, त्याच्यामुळं मी निश्चितच समाधानी आहे. कारण या सुरुवातीला शिरूर तालुक्यामधल्या या 42 गावामध्ये लोकांना असं वाटत होतं की आपली 42 गावं आता आंबेगावकडे जोडली म्हणजे आपल्याला आता काहीच मिळणार नाही. परंतु मी आकडेनिशी दाखवून देईन की आंबेगावपेक्षा जास्त वाटा मी शिरूरला दिलेला आहे आणि सगळ्या गावांना दिलेला आहे. म्हणजे नुसते जी गावं मतदान करतात त्यांनाच दिला असं नाही, काही गावं थोडी इकडे तिकडे झाली तरी त्याच्याबद्दल काही राग मनात धरायचा नाही. ही भूमिका घेऊन मी काम करत असतो. आता या 35 वर्षामध्ये काही काळ मी आमदार राहिलो. पहिल्या 5 वर्षात सत्तारूढ पक्षाचा आमदार राहिलो, दुसऱ्या 5 वर्षात मी विरोधी पक्षाचा आमदार राहिलो, तिसऱ्या 5 वर्षात मी मंत्री झालो, चौथ्या 5 वर्षात मी मंत्री झालो, पाचव्यांदा मी विधानसभेचा अध्यक्ष झालो, सहाव्यांदा पुन्हा विरोधी पक्षाचा आमदार झालो आणि सातव्यांदा निवडून दिल्यानंतर मी मंत्री झालो, गृहमंत्री झालो आणि जवळजवळ सगळी महत्त्वाची पदं ही मला हाताळायला मिळाली, त्याची जबाबदारी माझ्यावर टाकली गेली. आणि आज जरी आपण इथं आपल्या गावापुरतं बोलत असलो, आपण आपल्या तालुक्यापुरतं बोलत असलो, तरी मंत्री म्हणून काम करताना तुम्हाला राज्य समोर ठेवावं लागतं आणि राज्य समोर ठेवून राज्याचा कारभार करावा लागतो, राज्याचे प्रश्न सोडवावे लागतात आणि त्याच्यासाठी आपल्याला कष्ट करावे लागतात. तुम्ही मला सांगा, आता 35-40 वर्ष आपण जर आपलं सगळं आयुष्य एखाद्या गोष्टीसाठी लावलं असेल तर आपल्यालाही काहीतरी त्याचा त्रास होत असेलच ना. पण तुम्हाला मी सांगतो, माझ्या मनात जी भावना आहे ना, ती भावना ही आहे की मला आमदार बनण्यासाठी नाही बनायचं, मला आमदार बनायचं ते तुमच्यासाठी, तुमच्या प्रश्नांच्यासाठी आणि ते प्रश्न सोडवण्याचं काम. मग काही राहिलेले असले तर काही टीकाकार टीका करतीलही, मी काही टीकेला घाबरतही नाही आणि त्याला उत्तरही देत नाही. त्यामुळं तुम्हाला काय तुमच्या पद्धतीने जायचं असेल तसं जा, मी माझ्या पद्धतीने जाणार आहे. आणि त्याच्यामुळंच आज महाराष्ट्रामध्ये सगळ्या पक्षातल्या नेते मंडळींच्या बरोबर माझे स्नेहाचे संबंध आहेत. माझे एक पक्ष असा नाही, एका पक्षाचा असा एक नेता नाही की ज्याचे माझे सलोख्याचे संबंध नाहीत. फोन लावला की त्यांनी तिकडून उचललाच पाहिजे अशा प्रकारचे संबंध त्या ठिकाणी आहेत. आणि म्हणून आता दिवसेंदिवस राजकारणामध्ये सुद्धा घडामोडी घडायला लागलेल्या आहेत. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एक वेगळं चित्र देशातल्या जनतेने दाखवलं आणि त्याच्या आधी काही जे सुरुवातीला 2019ला ज्या वेळेला निवडणूक झाली, तुम्ही सगळ्यांनी निवडून दिलं, त्यावेळेला उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली सरकार बनलं आणि ते सरकार म्हणून काही दिवस ते सरकार चाललं आणि त्या सरकारमध्ये मला गृहमंत्री म्हणून काम करायची संधी मिळाली. राज्यामध्ये कुठे दंगल घडते, मालेगावला दंगल घडली, अमरावतीला दंगल घडली, आणखी काही ठिकाणी असे प्रसंग घडले. समक्ष त्या ठिकाणी जाऊन त्याच्यातून शांतता कशी करता येईल. गडचिरोलीला जाऊन, गडचिरोलीला तर मी एक दिवशी गेलो आणि त्या दिवशी 17 अतिरेक्यांना त्या ठिकाणी गोळ्या घालून आपल्या पोलिसांनी ठार मारलं, एकाच दिवशी एकाच वेळेला. म्हणजे हे सगळं जे आहे ना, हे सगळं आपल्यापर्यंत सगळ्यांच्यापर्यंत पोचत नाही. आपल्यापर्यंत आपलीच फक्त गावापुरती किंवा तालुक्यापुरती किंवा जिल्ह्यापुरती कामं ही त्या ठिकाणी सगळी पोचत असतात. आणि म्हणून आपल्याला राजकारण जे करायचं आहे ते राज्याचं राजकारण करायचं आहे आणि राज्याचं राजकारण करत असताना आपल्याला सतर्क राहिलं पाहिजे. आता कोणी जर असं म्हणत असेल की हे काम मी केलं, ते काम मी केलं, हे काम यांनी केलं, त्यांनी केलं, म्हणू दे, काय फरक नाही पडत. त्यामुळे शेवटी आपलं काम झालं की नाही हे महत्त्वाचं आहे. आणि आपल्याला माहिती आहे, आमच्याकडे त्याचे सगळे पुरावे आहेत, पण आता कुठे कुठे आणि कोणाकोणाला त्याचे पुरावे दाखवत बसू. आणि ही शेवटी भारत सरकारच्या निधीतून काम जरी झालं तरी त्याचं एस्टिमेट करणारा हा आपल्या भागाचा एक्झिक्युटिव्ह इंजिनियर हाच असतो. त्याच्याच मार्फत एस्टिमेट जातं, त्याच्याच मार्फत प्रस्ताव पुढे जातो आणि त्याच्याच पाठीमागं मग नंतर त्याला कामाला मंत्रिमंडळामध्ये किंवा इकडं मंजुरी दिल्यानंतर मग ती कामं त्या ठिकाणी पुढे जातात आणि ती कामं आपण पूर्ण करत असतो. आणि म्हणून आपल्याला विनंती करतो मी की जसं तुम्ही या पूर्वकाळामध्ये प्रेम दिलं तसं भविष्य काळामध्ये सुद्धा तुमचा आशीर्वाद, तुमचं प्रेम, तुमचा पाठिंबा हा मला निश्चित मिळेल. तुम्ही एकदा मला आमदार केलं की मग मुंबईचे लोक मला शिर्डीच्या पुढच्या याच्यावर जायला परवानगी देतील आणि ती परवानगी त्या ठिकाणी मिळेल आणि त्याचा फायदा हा आपल्याला होईल.
बरेच निर्णय सरकारने घेतलेले आहेत. आता सगळे निर्णय मी सांगून वेळ घालवत नाही. महिलांसाठी एक निर्णय घेतला, लाडकी बहीण. आता लाडकी बहीण म्हटलं की प्रत्येकाच्या खिशात म्हणजे खात्यात दर महिन्याला 1500 रुपये येणार. तुमचे झाले की यायला सुरुवात? किती किती जणांचे झाले जर हातवर करा बरं. बाकीच्यांचे हातवर का नाही? हात वर करायला लाजतात, घरातल्यांना कळू नये म्हणून. काही नाही, 1500 रुपये काय फार मोठी रक्कम आहे अशातला भाग नाही. किंवा आपण जे इथं बसलेले समजा बागायतदार लोक आहोत, आपल्याला काही अडचण नाही. पण जे गरीब लोक आहेत, समजा आता इथं त्या डोंगराच्या कडेला राहणारे जे आदिवासी लोक आहेत, ठाकर लोक आहेत, त्यांना या 1500 रुपयाची किंमत खूप मोठी आहे. आणि त्या 1500 रुपयामध्ये त्यांचं एक जीवनामध्ये वेगळ्या प्रकारचा आधार मिळेल. भविष्य काळामध्ये त्यांच्यासाठी सुद्धा आपल्याला घरं बांधायची आहेत. माझ्या डोक्यात तो शिल्लक राहिलेला प्रश्न, एकदा आपण पावसामध्ये तिथं त्यांची अवस्था बघायला गेलो होतो आणि त्यांना त्या ठिकाणी घरं बांधून द्यायचे. दुसरा निर्णय सरकारने घेतला की आपल्या घरामध्ये ज्या मुली असतील त्या मुलींचं ग्रॅज्युएशनपर्यंतचं शिक्षण मोफत करण्याचं त्या ठिकाणी निर्णय घेतला. सगळी फी सरकार भरणार, तुम्हाला ती फी भरायची काही कारण नाही. मगाशी मी महादेवाडी निघता निघता एक छोटा मुलगा माझ्याजवळ आला. म्हणलं, तुम्ही लाडकी बहीण केली, लाडका दादा केला, लाडका भाचा का नाही? म्हणलं थांब, तुझं पण दाखवतो. म्हटलं, अरे बाबा, तुझं शिक्षणच आता व्यवस्थित मार्गी लावण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय, तू काय काळजी करू नको. म्हणलं तू काय करणार पैसे घेऊन? म्हटलं शिकणार. म्हणलं मग तुझी शिकायची तर व्यवस्था तर आम्ही केलीच आहे आणि ती व्यवस्था केल्याचं तसं लहान मुलगा होता बिचारा, त्याचे समज पण नव्हती, पण हुशार होता आणि चंट होता, म्हणून तो येऊन धाडसाने माझ्यापर्यंत बोलू शकला. माझी दुसरी एक संकल्पना आहे की आपण ज्याला विकास म्हणतो ना, तो विकास म्हणजे नुसतं रस्ता झाला, आणखीन काय पाणी पुरवठा योजना झाली, दुसरं काही गावामध्ये झालं, हा तर विकास आहे. हा विकास आपला हा भौतिक विकास आहे आणि हा भौतिक विकास आपल्याला सुविधा देतो, सुविधा वापरण्यासाठी देतो, पण आपला विकास आणखी पण असू शकतो. समजा आता मी शिक्षण मंत्री झालो पहिल्यांदा 99 साली, त्यावेळेला शिक्षण मंत्री झाल्यावर म्हटलं अवसरीला एक आपण गव्हर्नमेंटचं इंजिनिअरिंग कॉलेज काढू. गव्हर्नमेंटचं इंजिनिअरिंग कॉलेज काढलं, पॉलिटेक्निक काढलं, घोडेगावला एक ITI काढलं. आज मला आनंद या गोष्टीचा आहे की जे कॉलेज घोडेगावला काढलं त्या कॉलेजमधून अवसरीला काढलं, त्या कॉलेजमधून 6000 मुलं इंजिनियर झाली, मुलं आणि मुली. आज जर 6000 कुटुंबातली किंवा काही कमी कुटुंबातली 6000 मुलं जर इंजिनियर झाली असतील तर त्यांच्या आयुष्यामध्ये आणि त्यांच्या कुटुंबाच्या आयुष्यामध्ये कायमस्वरूपी एक बरकत आल्याशिवाय राहणार नाही. आणि याला खऱ्या अर्थानं विकास म्हणायचा आणि याला खऱ्या अर्थानं त्या दृष्टिकोनातून आपल्याला काम करायचं, ही भूमिका त्याच्यामध्ये राहिली. खूप काम केलं मी. वीज मंत्री होतो तेव्हा विजेची एवढी टंचाई होती, ती सगळी टंचाई भरून काढली. त्यावेळेला लोड शेडिंग बंद केलं. होम मिनिस्टर होतो त्यावेळेला या सगळ्या लॉ अँड ऑर्डरच्या विषयामध्ये लक्ष घातलं. एक वर्ष मी अर्थमंत्री होतो. अर्थमंत्री असताना बजेट मांडलं. त्या बजेटमधून देहू, आळंदी, पंढरपूर हा जो आराखडा आहे त्या आराखड्याला 350 कोटी रुपये दिले आणि वारकऱ्यांच्यासाठी काही ना काहीतरी केलं पाहिजे ही भूमिका त्याच्यामध्ये घेतली. नंतर मी मेडिकल एज्युकेशनचा पण मिनिस्टर होतो काही दिवस. त्याच्यानंतर मेडिकल एज्युकेशनचा मिनिस्टर झालो. त्याच्यानंतर कामगार मंत्री झालो, एक्साईज मिनिस्टर झालो. आता मी सहकार विभागाची जबाबदारी सांभाळतोय आणि सहकाराच्या बरोबर लाईट बिल माफ केलं. माऊली तुमच्या लक्षात राहिले, एकट्याच्या सगळ्यांच्या कुठे लक्षात राहिलं. लाईट बिल माफ केलं. हा कालचीच गोष्ट आहे. दुधाचं 7 रुपयाचं अनुदान आजपासून सुरू झालं. पीक कर्जाला काही माफी दिली. म्हणजे दोन्ही गोष्टी, एका बाजूला भौतिक सुविधा आणि दुसऱ्या बाजूला तुमचं जीवन चालवण्यासाठी तुम्हाला शासनाचा, सरकारचा आधार, या गोष्टी आपल्या दृष्टीने महत्त्वाच्या आहेत आणि त्या गोष्टी आपण सगळ्यांनी करायच्या. आपण गावातले काही प्रश्न इथं मांडले. एक तर तुम्ही सांगितलं आमच्या हायस्कूलचं कंपाऊंड करून द्या, कंपाऊंड करून टाकू, काय काळजी करू नका. त्याला काय पैसे लागतील तेवढे पैसे द्यायची व्यवस्था करतो मी. हायस्कूलचं कंपाऊंड त्या ठिकाणी पुरं करून आपण टाकू. आणि दुसरं एक सांगितलं की कंपनीत जाऊन आमच्या पोरांना नोकऱ्या द्या. आता कंपनीत मी काय कधी गेलो नाही आजपर्यंत. नाही, ते आहे, त्यांचा व्यवसाय आहे, पण मी काही कंपनीत कधी गेलो नाही. त्यामुळं कुठल्या कंपनीच्या मॅनेजरची कोणाची माझी ओळख नाही. पण मानसिंगला सांगून, मानसिंग तुम्ही ऐकले आज, जरा नुसतीच रांजणगावची पोरं लावू नका, तुम्ही इकडं इथली सुद्धा मुलं त्याच्यामध्ये सहभागी करून घ्यायचा प्रयत्न करा आणि निश्चित प्रकारे त्याचा फायदा आपल्याला सगळ्यांना होईल, एवढंच मी या निमित्तानं सांगतो.
बाकी बेरोजगारीचा प्रश्न तर आहेच, तो चालतच राहणार आहे, आपल्याला करावा लागेल. हे सगळं आपण करत राहू. हे ऊस, हा माऊली म्हणतो ऊसाचा बाजार चांगला दिला, पण काही लोकांचं समाधान नाही. तुमच्या मित्राचं समाधान नाही.
मित्र आहे दुसरे.
नाही, ठीक आहे.
अहो साहेब,
म्हणजे
50-50 हजार रुपये लोकांना काय आले?
ते बरोबर आहे.
सहकार संस्थेमध्ये.
ज्यांनी वेळेवर पैसे भरले त्यांना 50,000 रुपये द्यायचं ठरलं. त्याच्यातल्या काही लोकांना दिले, पण काही लोकांना द्यायचे राहिले. आता जेवढे लोक राहिलेत ना तेवढ्या लोकांना पैसे द्यायला 4,500 कोटी रुपये लागणार आहेत. आता थोडी जरा चणचण आहे, पण हळूहळू त्याच्यातून मार्ग काढायचा प्रयत्न मी करतोय, कारण तो विभाग माझ्याच आधिपत्याखाली आहे आणि त्याच्यातूनही मार्ग काढायचा प्रयत्न करतोय. पण ते जरी 50,000 नसले दिले तरी त्याच्या पुढे आणखीन एक कर्जमाफी केली ना, म्हणजे त्याच्यानंतर देखील आणखीन एक कर्जमाफी केली. तर एवढं तुम्ही त्याच्यामध्ये समजून घ्या. आज हे गाव इतकं सुंदर झालेलं आहे आणि सुंदर गावामध्ये तुम्ही सगळी सगळी मंडळी आज इतक्या उत्साहानं इथं जमलेला आहात. मी तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. मी राजकीय काही बोलत नाही आज बरं का. समजा जे काही बोलायचं असलं तर ते ज्या वेळेला निवडणूक सुरू होईल त्यावेळेला जे काही सुरू होईल त्यावेळेला मग सुरू होईलच. त्यामुळं आज काही बोलत नाही. आज फक्त तुम्हाला हात जोडून नमस्कार करायला आणि तुमचा आशीर्वाद मागायला आलेलो आहे. आपण
वळसे पाटील साहेबांचा जय! वळसे पाटील साहेबांचा जय!
धन्यवाद.